पाटकुल गावच्या विकासासाठी एका सत्तेतील आमदार हजारो कोटी निधी आणला, दोन हजार कोटी तालुक्याला निधी आणला, असं चर्चा होती त्यांची. तर निधी हा जातोच कुठं? आमच्या गावाला आजपर्यंत निधी का दिसून आला नाही?
चिखलातनं जावं लागायचं, पाय बुडायचे, पाय घसरून पडायचो, पुन्हा सर आम्हाला खवळायचे आणि आणि रोज आम्ही का आम्ही चिखलात पडल्यामुळे कपडे बदलून ती जायची.
मी राजूभाऊचं काम पाहून येणाऱ्या काळामध्ये राजूभाऊच्या पाठीमागं संकटात उभं राहावे.
जेवढे पुढारी ते आमच्या पाटकुलचे, ती एकही पुढारी बिनकामाचा आहे. अजिबात कुठलं काम करत नाही, काय नाही, नुसतं मतापुरतं गोड बोलतो.
नमस्कार, माझा पुढारीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. लोकसभा संपल्यानंतर आता विधानसभेचं वारं वाहू लागलं आहे. त्यातच कोणता उमेदवार कसं काम करतोय, कुठल्या विकासाची गंगा आपल्या mohol विधानसभा मतदारसंघात घेऊन येणार आहे, त्या संदर्भात अनेक जण इच्छुक आहेत. काही जण आजी माजी आमदार पण या mohol विधानसभा लढण्यास तयार आहेत. त्या पार्श्वभूमीवर समाजसेवक उद्योजक राजूभाऊ खरे यांनी स्वखर्चातून पाटकुल येथे सातपुते वस्तीमध्ये रस्त्याचं काम सुरू केलं, मुरमीकरणाचं काम सुरू केले. तर तेथील काही ग्रामस्थ आपल्याबरोबर आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेऊया. काय सांगाल या रस्त्याबद्दल?
नमस्ते, मी प्रसाद सातपुते. गेली तीस वर्ष झालं हा ह्या रस्त्याचं कसलंही काम झालं नव्हतं. ह्या रस्त्याने आम्ही आमच्या अक्षरशः पायी गुडघाभर चिखलात तिथं पाय रुतत होते, गाड्या येत नव्हत्या, जात नव्हत्या. इथं जवळच आमची सातपुते वस्ती, आमच्या वस्ती शाळा आहे, साधारण तीनशे साडेतीनशे ह्या शाळेचं पट आहे. तिथली मुलंसुद्धा ह्या रस्त्याने ह्या चिखलातून पायवाट काढत जात होती. कुणी आजारी असलं, कुठली महिला गरोदर असेल, काय प्रॉब्लेम झाला तर आम्हाला अक्षरशः खांद्यावरती इथून त्या महिलेला घेऊन जावं लागत. इतकी बिकट परिस्थिती या रस्त्याची होती. आत्ता या mohol विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असणारे राजूभाऊ खरे यांना आम्ही परवा दिवशी भेटलो आणि परवा दिवशी भेटल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी इथं त्यांनी साधारण पन्नास ते साठ टिपर आम्हाला मुरमी करण्यासाठी दिलेले आहेत. आता जर खरं जर पाहिलं तर या तालुक्यामध्ये अनेक प्रस्थापित राज राजकारण्यांची घराणे आहेत, ज्यांनी आत्तापर्यंत विकासाच्या नावाखाली प्रचंड भ्रष्टाचार केला. त्यांच्या गु त्यांच्या भ्रष्टाचाराला, त्यांच्या अन्यायाला, त्यांच्या गुलामगिरीला मोडीत काढण्यासाठी आज mohol तालुका सज्ज होत आहे. पण हा तालुका सज्ज होत असताना आत्ता जे mohol तालुक्यात विरोधक आहेत त्यांचंही आम्हाला हसंच वाटतं, कारण आत्तापर्यंत विरोधक म्हणून ते तालुक्यामध्ये मिरवत असताना ते खूप मोठ्या पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं प्रत्येक निवडणुकीला हे प्रस्थापित नेत्याला इथले मॅनेज होतात आणि इथल्या जनतेला वेड्यात काढतात. परंतु आज राजूभाऊ खरेंनी गेल्या दीड दोन वर्षापासून ह्या mohol मतदारसंघात जी कामाची पद्धत राबवलेली आहे ती खूप फार चांगली आहे आणि राजूभाऊंच्या राजूभाऊंच्या वतीनं आम्हाला एक आश्वासक चेहरा ह्या mohol तालुक्याला, एक विकासात्मक दृष्टी असणारा नेता, एक ध्येय धोरणं आणि चांगली विचार आणि कृती असलेला नेता आम्हाला आज या राजूभाऊ खरेंच्या माध्यमातून मिळतोय. उन्हाळ्याच्या दिवसात जरी बघितलं तर त्यांनी पाण्याचे टँकर दिलेले आहेत, प्रसंगी त्यांनी जनावरांना कुठं तर चारा वाटप केलेला आहे, अशा अनेक गोष्टी केलेल्या आहेत. आज आमच्या ह्या रस्त्याचाच प्रश्न घ्यायचा झाला तर इतक्या आत्तापर्यंत अनेक लोकप्रतिनिधी येऊन गेले, ह्या रस्त्याला अनेकांनी नारळ फोडले, पण एकाही लोकप्रतिनिधीनं साधी मुरमाची पाटीसुद्धा ह्या रस्त्याला टाकलेली नाही. त्यामुळं प्रचंड उदासीनता आत्तापर्यंतच्या इथल्या mohol तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींमध्ये आम्हाला दिसून आलेली आहे. आणि राजूभाऊंच्या माद राजूभाऊंच्याबद्दल सांगायचं झालं तर आम्ही परवा दिवशी भेटलो, आज रस्त्याचं काम चालू आहे. आज हा माणूस सत्तेत नसताना, आमदार नसताना, पद नसताना जर एवढ्या चांगल्या पद्धतीचं काम करत असेल तर हा माणूस आमदार झाल्यानंतर ह्या तालुक्याचा चेहरामोहरा नक्कीच बदलवून टाकेल. आज मला इथल्या प्रस्थापित लोकांना विचारायचं आहे की ठराविक लोकं सोडली तर इथल्या युवकाला तुम्ही रोजगारासाठी काही नवीन नवीन उद्योग आणलाय का? एखादी पिठाची गिरणी जर तुम्ही चालू केली असेल, तुमच्या भागातल्या लोकांना तुम्ही रोजगार दिलाय, परंतु आज सगळा तालुका तुमच्यावर प्रेम करत होता, करतोय, त्याच्या प्रत्येक कुटुंबाला, तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबाची चूल कशी चालली पाहिजे, त्याचा रोजगार कसा मिळाला पाहिजे. इथला युवक जो आहे, आज आमच्यासुद्धा वस्तीवरचे अनेक पोरं पुण्याला जॉबला आहेत. जर तालुक्यात रोजगार उपलब्ध असते तर आज पोरं तिकडे गेले नसते, परंतु आज इथल्या ह्या प्रस्थापित लोकांनी आमच्यावर ही वेळ आणली की आज आम्हाला आमचं गाव, घरदार, शेती, गा गावगाडा सोडून जावं लागते. त्यामुळं राजूभाऊंच्या माध्यमातून चांगलं काम चालू आहे आणि ह्यावेळेस mohol मतदारसंघ मशालीला सुटतोय अशी चर्चा ऐकायला मिळते आम्हाला. आम्हाला भाऊंना एक विनंती आहे तुमच्या माध्यमातून सुद्धा किंवा या ग्रामस्थांच्या माध्यमातून की तुम्ही महाविकास आघाडीकडून मशाल चिन्ह घेऊन नक्कीच उभारलं पाहिजे. शंभर टक्के तुम्हाला आमदार केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. पायाला भिंगरी लावून गाव ना गाव, वाडी ना वाडी, वस्ती ना वस्ती आम्ही तुमचा प्रचार करू आणि वेळ प्रसंगी आमच्या खिशात हात घालून आम्हाला जे खारीचा वाटा उचलता येईल ते आर्थिक देणगीसुद्धा आमची द्यायची तयारी आहे. परंतु यावेळेस mohol तालुक्यानं सुद्धा ठरवलं पाहिजे की आत्तापर्यंतची गुलामगिरीतून मुक्त व्हायचं असेल, क्रांतीचं वादळ जर या तालुक्यात आणायचं असेल तर राजूभाऊ खरेंसारखा एक आश्वासक आणि ध्येय धोरण असलेला नेता आपल्याला पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. भाऊंनाही विनंती आहे की तुम्ही महाविकास आघाडीकडून मशाल चिन्ह घेऊन उभं राहा, आम्ही नक्कीच तुम्हाला आमदार केल्याशिवाय शांत बसणार नाही.
पाटकुल गावच्या काही ग्रामस्थ आपल्याबरोबर आहेत, त्यांनी राजूभाऊ खरे यांच्या कामाबद्दल काय म्हणतात त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपल्याबरोबर आहेत पाटकुल गावचे उपसरपंच नामदेव साहेब. काय सांगाल, raju khare यांनी रस्ता करून दिला, काय सांगाल?
राजूभाऊ खरे एक असं एक व्यक्तिमत्व आहे की जी जनता तालुक्यातील कुठलीही जनता असू द्या, गेली अशा अशा पोटी जी जनता जाते त्यांना मोकळ्या हाताने कधीच माघारी पाठवलेलं नाही. आज पाटकुलमध्ये हा चौथा रस्ता असेल माझ्या कार्यकिर्दीतला की सो खर्चानं राजूभाऊने जनता त्यांच्यापाशी पोचवल्यास मी काम करून दिलेला हा चौथा रस्ता असेल. तर असं एक माझं व्यक्तिमत्व, माझं एक म्हणणं येतं की असा तालुक्याला जर का आमदार नवीन लाभत असेल तर जनतेने जी राहिले साहिलेली जी जनताच्या आजपर्यंत जी पोचलेली नाही त्यांनीही पोचावे आणि त्यांनीही राजूभाऊचं काम पाहून येणाऱ्या काळामध्ये राजूभाऊच्या पाठीमागा संकटात उभं राहावे एवढीच माझी अपेक्षा आहे.
अ, राजूभाऊंनी जर पक्ष बदलला तर ते अ, कुठल्या पक्षात जावं असं तुम्हाला काय वाटतं?
राजूभाऊ कुठल्याही पक्षात जाऊ द्या, आम्ही त्यांच्या पाठीशी एकनिष्ठ राहणार आहे. आम्ही कुठल्या पक्षात जावं अशी अपेक्षा नाही, कुठल्याही पक्षात जातील त्यांच्या पाठीशी आम्ही, ते राजूभाऊ ज्या पक्षात जातील ते पक्ष आमचा म्हणणं आम्ही.
हा रस्ता किती वर्षापासून झालेला नव्हता?
हा रस्ता <clears throat> साधारणतः एक वीस बावीस वर्ष झालं.
बरं.
ह्या वस्तीत माजी मेंबर आजी मेंबर होऊन गेलेत, त्यांनाही गाव पातळीवर तालुका पातळीवर नादी लावण्यात गेलं, करू मग आज करू उद्या करू. पण आज रोजी जी जनतेचं माझं एक बोलणं झालं की असा असा रस्ता आपल्याला करायचा आहे, ते मी ह्या जनतेला सांगितलं की दोन ते चार दिवसात आपण जाऊ आणि भेट घेऊन बोलून येऊ. तर पहिल्या दिवशीच गेलो, पहिल्या दिवशी गेल्या गेल्या सगळी ह्या वस्तीतले ग्रामस्थ घेऊन गेल्यावर चर्चा झाली की दुसऱ्या दिवशी काम चालू कर म्हणून सांगितलं मला, आणि काम चालू करून घेतलं. त्यांचे भाऊ येऊन भेटून गेले.
या अगोदर या अगोदर कुठल्या अ, पुढाऱ्याकडे किंवा अ, स्थानिक आमदाराकडे गेला होता का, चालू आमदाराकडे?
कोण मी मी आजपर्यंत ह्या रस्त्यासाठी इथले ग्रामस्थ माझ्या जे आम सदस्य आहेत ना ग्रामपंचायतचे, तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून काम करतात त्या पक्षांचं, त्या पक्षांचं ते क नेते काम करत असताना मेंबर त्यांना आजपर्यंत नादी लावलं गेलं.
हां, या रस्त्यासाठी कोण गेलं होतं का?
मग त्याच्याच नादी लावण्या ह्याच्यात मी एक भाऊंचं काम करत होतो, पाटकुल उपसरपंच मी असताना विद्यमान मी एक काम करतोय, फक्त पक्षाचं नाही तर मी भाऊंचं काम करतोय. भाऊ कुठला पक्ष निवडतील ते तर आम्ही पाठीमागे जाण्यास तयार आहे. तर इथली जनता काय म्हणली मला की असं असं काम आहे आणि ती जायला लागते. मी म्हटलं एक दोन दिवसात जाऊया, हे चालू रस्ता ती क्लिअर झाला सध्या, पावसा पाऊस झाल्यानंतर जाऊया, गेलं की काय असेल ते बोलून करून टाकूया. तर पाऊस उघडल्यानंतर आम्ही गेलो ग्रामस्थातले सगळे घेऊन, गेल्यानंतर चर्चा झाली. त्यांचे युजभाऊ म्हणून एक एकदा पाहणी करायला आले, पाहणी केली ती जाता जाताच मला युजभाऊन सांगितले वाहनं लावा आणि काम चालू करून घ्या म्हणून सांगितले. मी काम चालू केले, आज काम क्लिअर ओकेमध्ये करून दिलेलं आहे. जनता एक नंबर पाठीशी आहे आजपासूनच नाही, ह्याच्या आधी बी होती, पण त्या पुढाऱ्याने काय कामं केलं नाही म्हणून आजपासून भाऊंच्या पाठीमागं आहे. ह्या पाटकुल गावच्या विकासासाठी जर का सत्तेतील आमदार हजारो कोटी निधी आणला, दोन हजार कोटी तालुक्याला निधी आणला असं चर्चा होती त्यांची, तर निधी हा जातोच कुठं? आमच्या गावाला आजपर्यंत निधी का दिसून आला नाही किंवा काही राजभाऊ खरेसारखे स्वखर्चातून काम करणारे व्यक्ती आमच्या आज तालुक्याला लक्ष देऊन आहेत, काम करतात, तर हा दोन हजार कोटीचा निधी जातो कुठं? तर असंही विषय असा आहे की हा निधी येतो, कागदोपत्री येतो, कागदोपत्रीत जातो, आणि जी कामं कागदोपत्रीत झाली असतील किंवा नसलेली, जी तीस तीस वीस वीस वर्षापासून रखडलेली कामं आहे ती अशी जनता की सत्तेतील आमदारांकडे पळून पळून जे काम झालं नाही ती एका ते दोन दिवसात भाऊंकडे काम गेल्यास होतं. या अशी इथली जनताच माझ्या तालुक्यातली जी आहे ना, जनतेने एकच विषय घेतलेला आहे की तालुक्याला आमदार असावं तर काम करण्याचा व कामाकडं लक्ष देण्याचा असावं.
आपल्याबरोबर आणखी काही जण अ, इथे उपस्थित आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. काय सांगाल यास?
मी माझे मेंबर माऊली अ, ज्ञानेश्वर नारायण सत्वे यांचा मुलगा आहे. काय म्हणलं तर हे वीस वर्ष झालं हे रस्ता झाला नव्हता. आता मी मला कळतं, आता मला सत्तावीस वय चालू आहे, आता हे रस्ता झाला आहे. तर आम्हाला इथून जाताना म्हणलं तर पेशंट न्यायचं म्हणलं तर आम्हाला खांद्यावर इथनं पेशंट न्यावं लागत होतं गावापर्यंत. तर हे आता केले राज हे आमचे राजूभाऊ खरे यांनी आणि आमचे गावचे उपसरपंच नामदे ना नामदे त्यांनी तिथं आम्ही जाऊन त्यांना विनंती केली की आमचा रस्ता भरा, इथं आमची अडचण आहे.
मागणी केल्यानंतर किती दिवसात रस्ता मिळाला?
त्यांनी अं, आम्ही गेलो तर दुसऱ्या दिवशी त्यांनी रस्ता इथं चालू केला.
हा रस्ता कधीपासून नव्हता आणि हा रस्ता कोणी चालू केला?
तीस पस्तीस वर्ष झाले रस्ता असाच अ, चिखलात होता. जाता येताना इथे शाळा आहे, मराठी आठवीपर्यंत आहे प्राथमिक शाळा. ती लेकरं बिकरं त्या चिखलातनं जाय यायचे. आम्ही वारंवार सरपंच असतील किंवा मोहोळ तालुक्याचे आमदार, अशा ग्रा पंचायत समिती सदस्य ह्यांची गाठ घेऊन वारंवार त्यांना रिक्वेस्ट केली, तरी कोणी ह्या ह्यासाठी प्रयत्न केलेला नव्हता. मग आम्हाला ही गणेश नामदे उपसरपंच ह्यांनी आम्हाला सुचवलं खरे साहेबांकडे जावा म्हणून. मग आम्ही क ह्यांना घेऊन खरे साहेबाकडे गेलो. खरे साहेबांनी लगेच अ, ब दिला रस्ता आम्हाला.
रस्ते समस्या सांगितल्यापासून किती दिवसात रस्ता झाला?
अ, तिसऱ्या दिवशी मुरुम पडला.
बहात्तर तासात.
तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी व- झाला रस्ता आम्हाला.
काय सांगाल?
काही या वस्तीवरती आम्ही दोन अडीचशे लोकसंख्या आमच्या वस्तीची. वस्तीच्या शेजारीच वस्ती सुरुवात होतानाच एक जिल्हा परिषद म्हणजे शाळा आहे. शाळेचा पण पट दोन अडीचशे पट आहे शाळेचा. ह्या रस्त्यावर तुम्हाला सांगतो, आम्ही लहान असल्यापासून पहिला आम्ही स्वखा स्वतः असे पैसे काढून या रस्त्यावर थोडा थोडा मुरुम टाकून घेतला. त्यानंतर आमच्या वस्तीवर पुढारी यायचे, मतं घ्यायचे, आम्ही त्यांना टाकायचो, जायचे. माझ्या बावीस वर्षात पहिल्यांदाच का आम्ही हा रस्ता मागायला दोघा तिघांकडे गेलो. त्यांनी काय नाही आम्हाला पाच सहा महिने नुसतं नादी लावलं, करतो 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 म्हणत. अस त्यानंतर आम्ही गणेश नामदे यांना कॉल केला, आमच्या गावचे उपसरपंच.
पण कोणाकडे गेला होता तुम्ही? नाही नाही तुम्ही जे रस्ता मागायला गेलता ते कोणाकडे? अ, माझ्या आमदारकडे गेलता का अ, सरपंचाकडे गेलता का चा जे चालू आमदार आहेत त्यांच्याकडे गेलता?
असंच मोहोळ तालुक्याचे सगळ्यांकडेच गेलो, असं एकही पुढारी या मोहोळ माझी आजी सगळ्यांकडेच आम्ही गेलो, माझी आजी भावी सगळ्याच आमदारांकडे गेलो. मग कुणीच काय होय होय करतो म्हणले, आम्ही नटत आलो करतो करतो म्हणून. मग गणेश गणेश नामदे आमच्या गावचे उपसरपंच, त्यांच्याकडे गेलो. त्यांनी सांगितलं असं असं खरे साहेबांकडे जाऊया. मग आम्ही आमच्या वस्ती साठ पन्नास साठ असं मिळून गेलो त्यांच्याकडे. त्यांनी पण सेम त्यांच्यासारखे म्हणले, हा करतो, आमच्या देखत कॉल केला, उद्या यांचा रस्ता बघा असा. आम्हाला काय वाटलं हे जसे बोललेत म्हणे हे बोलले, आलो आम्ही निघून. पण आम्ही दुसऱ्या दिवशी त्यांना कॉल न करता त्यांचे भाऊ, त्यांचे ब- छोटे का मोठे भाऊ आहेत ते आले. आम्ही इथं आले हवालदिन झालो. आले, त्यांनी रस्ते पाहणी केली.
गेले आणि तिसऱ्या दिवशी त्यांनी बहात्तर तासात टिपर येऊन चालू करून आज रस्ता कंप्लीट पण झालेला आहे.
सातपुते वस्ती येथे अ, राजभाऊ खरे यांच्या स्वखर्चातून मुरमीकरणाचं काम सुरू आहे. येथील ग्रामस्थ काय म्हणतात पाहूया आपण. काय सांगला या रस्त्याबद्दल? किती वर्षापासून रस्ता नव्हता?
हा जो रस्ता आहे हा पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वीपासून हा रस्ता वस्तीला अतिमहत्त्वाचा रस्ता आहे आणि दोनशे अडीचशे लोकसंख्ये असलेला हा वस्ती आहे. आणि इथं जवळपासच एक सातपुते शाळा म्हणून आहे जी soalpur जिल्ह्यामध्ये दोन ते तीन वेळा जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाची वस्ती शाळा म्हणून हे नाव लौकिक मिळवलेलं आहे. आणि त्याच वस्तीवर जी मुले येतात बाहेरगावून, बाहेरगावांची सुद्धा एक तीन ते चार गावाची लोक मुले ह्या शाळेमध्ये येतात. ती लेकरं ह्या रस्त्यातून जातात. जात असताना ह्या रस्त्यामध्ये एवढा चिखल होता की गुडघे एवढं पाणी ह्या रस्त्यामध्ये थांबायचं आणि ती जात असताना ते लेकरं त्या पाण्यामध्ये थांबायची की लेकरं हुडकायला लागायची की ह्या रस्त्यामध्ये आपले लेकरू पडले, एवढं इथं खड्डा असायचे. ह्याची वारंवार लोकप्रतिनिधीकडे मागणी केली की हा रस्ता भरून द्या, भरून द्या. बरेच वेळेस यायचे, इथला नारळ फोडायचे, उद्घाटन करायचे आणि करू करू म्हणण्यात तीन चार विधानसभा त्यांनी जिंकून घेतल्या आणि ह्या रस्त्याचं काम त्यांनी पाठीमागं ठेवलेलं आहे. आणि हा आम्ही दोन ते तीन दिवसापूर्वी raju khare साहेबांकडे गेलतो. प्रत्यक्ष आम्ही त्यांना पहिल्यांदाच भेटलेलो. पहिल्याच भेटीत त्यांनी सांगितलं की तुमचं काम होऊन जाईल, एवढा विश्वास आम्हाला कुणीच दिला नाही ह्याच्या अगोदर. आणि तो त्यांनी विश्वास तडीप म्हणजे विश्वासपात्र ठरले आणि काम सुरुवात केली दोन ते तीन दिवसापूर्वी आणि काम आज संपत आलेलं आहे.
आता mohol विधानसभेमध्ये अ, संजय क्षीरसागर असतील, आमदार यशवंत माने असतील, रमेश कदम असतील, अ, अभिजित ढोबळे असतील, आता राजभाऊ खरे आहेत. तर तुम्ही अ, येणाऱ्या विधानसभेला कुणाला अ, निवडून द्याल?
विधानसभेमध्ये तर पहिल्यांदा तर जातीपात हा व्हायला नको आहे. आणि आता मी बघितले तिथं प्रत्यक्ष गेल्यानंतर एक दोन अडीच तास होतो राजूभाऊ खरे साहेबांपाशी की तिथं प्र वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक त्यांच्याकडे येतात. त्यांनी असं तुझी जात कोणती हा शब्द त्यांनी वापरतच नाहीत. तुझं काम शंभर टक्केच होऊन जाईल. आणि असा एकही माणूस त्यांनी माघारी पाठवला नाही की ज्यांचं कामच त्यांनी केलं नाही असं. त्याच्यामुळे ह्यांना शंभर टक्के चान्स आहे की लोकांमध्ये आता ह्यांची चांगल्या कामासाठी एक चांगली ओळख निर्माण होत चाललेली आहे. त्यामुळे ह्यांनी आमदार होऊ शकतात असा शक सर्वांना विश्वास आहे.
तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे मोहोळचा आमदार कोण असावा?
जे काम करतात ते शंभर टक्केच व्हायला पाहिजे. आणि कारण लोकांना गोरगरीब शेतकऱ्यांना म्हणण्यापरस जे करून खातात, हातावरचे पोट असतात, त्या लोकांना जे काम पाहिजे ना ते लोक शंभर टक्के यायला सत्य द्यायला पाहिजे. कारण अशा लोकांकडूनच अपेक्षा असते गोरगरीब लोकांची.
माझे नाव प्रतीक पांडुरंग सातपुते. मी इयत्ता सातवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातपुते वस्ती पाटकुल आहे.
ह्या हा रस्ता याच्या अगोदर होता का?
नव्हता.
शाळेला जात होता का त्यावेळेस?
हो. चिखलातनं जावं लागायचं, पाय बुडायचे, पाय घसरून पडायचो, पुन्हा सर आम्हाला खवळायचे आणि आणि रोज आम्ही का आम्ही चिखलात पडल्यामुळे कपडे बदलून ती जायचं.
हे रस्ता कोणी केला आता?
राजूभाऊ खरे.
आता शाळेत जाता येतं का? आता घसरून पडतंय का?
नाही. रस्त्या झाल्यामुळं मी उड्या हाणत शाळेला जाणार आणि बाबा सायकल बी घेऊन देतो म्हणले.
raju khare भाऊनं की आम्हाची माणसं तिकडे गेल्यावर लगेच त्यांनी रस्ता आम्हाला दिला.
आण आणि लगेच वाहनं पाठवली. आणि जेवढे पुढारी आहे ते आमच्या पाटकुलचे की एकही पुढारी बिनकामाचा आहे, अजिबात कुठलं काम करत नाही, काय नाही, नुसतं मतापुरतं गोड बोलतो आणि निघून जातो. मत घेतली की त्याला वस्ती कुठं आहे माहीत नसती आणि मता टायमाला ती येत असतो. आणि राजूभाऊ खडे साहेबांनी आमचा रस्ता सगळा भरून दिला आणि मस्त केला. आणि आम्ही कोणाचा न चहा प्याता आम्ही मतदान करणार आणि उघड मत टाकणारी माणसं आहे आम्ही. आम्ही काय कोणाला भेटणार नाही आणि आम्ही काय कोणाच्या आद्यात नसतो, मध्यात नसतो, त्यामुळं आम्ही आपलं सगळं व्यवस्थित.
किती लोकसंख्या आहे या वस्तीवर?
हा, एकशे आठ मतदान आहे सगळं.
याच्या अगोदर तुम्ही कुठल्यावर लोकप्रतिनिधीकडे गेलता?
अहो लय ठिकाणी गेलो, सगळ्या पुढाऱ्याकडे गेलो, सगळे पुढारी होय येते ते नुसते बघून जाते, होय होय म्हणते ते. आतापर्यंत काय कोणी मुरुम टाकलं नाही, काय नाही. raju khare भाऊ साहेबांनी लगेच आम्हाला वाहनं पाठवून दिली. आम्ही पोचलो की आम्हाला वाहनं दिली. बस लगेच दोन दिवसात रस्ता क्लिअर केला त्यांनी.
किती दिवसात झाला रस्ता?
ह्या वाहनं भरपूर दिली त्यांनी, टिप्पर विपर सगळं धूमधडाका सगळा, मागं कोकलेट डी सी बी सगळा दणका. दोन दिवसात रस्ता क्लिअर करून दिला.
मोहोळचा आमदार म्हणून तुम्ही कोणाला निवडून द्याल?
आता त्यांना कळ राजूभाऊ खडे साहेबाला देणार आता आम्ही. हां, आता आमचं त्यांनी काम केलं. आम्हाला काय पाहिजे शेतकऱ्याला? फक्त लाईटची आणि रस्ता, संपला विषय. आम्ही काय कुठल्या पुढाऱ्याला आत्तापर्यंत काय आमच्यात पाणीच भर, आमचे दारं दर असं कुठलाच शेतकरी म्हणत नाही. त्याला शेतकऱ्याला काय पाहिजे की लाईट आणि रस्ता, बस.
राजूभाऊ खरेने जर पक्ष बदलला तर तुम्हाला कुठला काय वाटतं की कोणत्या पक्षात जावं त्यांनी?
काय ना, आम्ही ते आम्ही पक्ष बी आम्हाला जी माणसानं काम केले तेच मागे आम्ही जाणार.